नमस्कार, मी निर्घोष त्रिभुवन NRT न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. मंडळींनो, कधी काय बातमी समोर येईल याचा काय भरोसा नाही आहे. आपल्या प्रियकराच्या मदतीनं पतीचा खून केला, पतीचे तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवलं, कधी कधी कचरा कुंडीमध्ये टाकलं, अशा खळबळजनक घटना कायम आपल्या समोर येत असतात. मात्र आता एक वेगळीच घटना कोल्हापूर जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. आपल्या नवऱ्याकडून लाखो रुपये घेऊन एक महिला आपल्या प्रियकरासोबत पळून गेलेली आहे. फक्त पळूनच नाही गेली तर आपल्या नवऱ्याची बदनामी इंस्टाग्राम रीलच्या माध्यमातून तिनं बदनामी करायला सुरुवात केली आहे. नेमके प्रकरण काय आहे आता आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. मात्र तत्पूर्वी तुम्ही आपल्या NRT न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण लवकरच तुमच्या लाडक्या NRT न्यूजचे 1 लाख सबस्क्राईब पूर्ण होणार आहे. तर मंडळींनो, ही घटना घडलेली आहे कोल्हापूर जिल्ह्यातील रांगोळी या गावामध्ये. रांगोळी गावातील ग्रामपंचायत सदस्य आहेत लखन बेनोडे. गेल्या 2 वर्षांपासून ते ग्रामपंचायत सदस्य म्हणून त्या ठिकाणी कार्यरत आहेत आणि यासोबतच ते राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा कार्यकर्ते देखील त्या ठिकाणचे आहे आणि रांगोळी पंचक्रोशीतील एक प्रसिद्ध तरुण तो आहे. दरम्यान लक्ष्मी लोंढे या तरुणीसोबत त्यांचं 2023मध्ये दोघांची ओळख झाली होती, दोघांची मैत्री झालेली होती. मात्र तत्पूर्वी लक्ष्मी लोंढे हिचं विशाल नावाच्या एका मुलासोबत अफेअर होतं. मात्र विशाल आणि या लक्ष्मी लोंढेंचं काही काही कारणास्तव भांडण झाले, टोकापर्यंतचे त्यांचे भांडण गेले आणि लक्ष्मी लोंढे हिनं त्या विशालला सोडून दिलं. आता विशालला विसरून जावं म्हणून तिनं त्या जो लखन आहे, लखन बेनोडे याच्यासोबत जवळीक साधली आणि 2024मध्ये लक्ष्मी लोंढे आणि लखन बेनोडे या दोघांचं लग्न झालं. आता लक्ष्मी आणि जो लखन होता या दोघांचं लग्न झाल्यानंतरही लक्ष्मी लोंढेनं पुन्हा एकदा त्या विशालसोबत संपर्क साधला आणि विशालसोबत जवळीक वाढवली आणि ते दोघांचं पुन्हा एकदा अफेअर सुरू झालं. आता लक्ष्मी लोंढेनं एक स्ट्रॅटर्जी आखली. आता लक्ष्मी लोंढे तिचं अगोदरचं नाव होतं, नंतर तिचं नाव झालं लक्ष्मी बेनोडे. लक्ष्मी बेनोडेनं एक स्ट्रॅटर्जी आखली, ती म्हणजे आपल्या प्रियकराच्या मदतीनं, म्हणजेच जो विशाल होता त्याच्या मदतीनं लखनकडून पैसे उकळायला सुरुवात केली. वेगवेगळे कारण दिलं, कधी कधी इकडे जॉब लागणार आहेत, याच्यासाठी मला लागत आहेत, इकडे जायचं आहे, तिकडे जायचं आहे. त्यासोबतच नातेवाईकांचं कारण देऊन सुद्धा लक्ष्मीनं आपल्या नवऱ्याकडून पैसे घ्यायला सुरुवात केली. साधारण 8 लाख रुपये तिनं आपल्या नवऱ्याकडून पैसे जमा केले. मात्र आपल्या नवऱ्याकडचे पैसे आता संपलेले हे तिला समजताच तिनं घरातील सर्व दागिने हे घेऊन ती आपल्या प्रियकरासोबत पळून गेली. आता आपली बदनामी झालेली आहे, आपल्याला फसवलं गेलेलं आहे हे लखन बेनोडेला समजलं गेलं. आता लखन बेनोडेनं पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. मात्र तत्पूर्वी तो त्या प्रियकराकडे देखील गेला होता विशाल की माझी बायको मला वापस दे. मात्र त्यावेळेस त्याला मारहाण करण्यात आली होती. फक्त मारहाणच झाली नाही तर त्याला तुझी बायको तुला वापस न्यायची असेल तर 3 लाख रुपये द्यावे लागेल अशी मागणी केली.
या सगळ्या गोष्टीला कंटाळून शेवटी लखन बेनोडेनं पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्या ठिकाणी पोलिसांनी दोघांविरोधातही गुन्हा दाखल केला. मात्र हे दोघं एवढ्यावरच थांबले नाही, तर त्याच्या बायकोला समजलं की आता आपली बदनामी होते, तर त्याच्या बायकोनं इंस्टाग्राम रीलच्या माध्यमातून आपल्या नवऱ्याची लखन बेनोडेची बदनामी करायला सुरुवात केली. आता यावर पोलीस कडक कारवाई करत आहे. दरम्यान अशी घटना घडली आहे कोल्हापूर जिल्ह्यातील रांगोळी या गावामध्ये आणि सध्या पोलिसांनी तक्रार घेतलेली आहे आणि यावर कडक कारवाई करण्यात येते आहे. या सगळ्या संदर्भात, या प्रकरणासंदर्भात तुम्हाला काय वाटतंय, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या विशेष रिपोर्टमध्ये इथंच थांबतोय. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.